मी तर मला शाल घातली ना, त्या ह्या ज्या शाली असतात ना आमच्या पंढरपूरला टाकतात तशा जरीच्या, त्याच्यातला कागद तसाच हार आणला ना, ते पिशवी असते तिथेच मी पहिली ती पिशवी उचलतो. मी आता उचलायला सुरुवात केल्यावरती लाज गाजत नाही, दादा राहू द्या, दादा राहू द्या. मग तुला मी उचलेपर्यंत कळलं नाही का तुझी अक्कल कुठे घाण टाकली होती? नका ना आणू, शाली आणू नका, टोप्या घालू नका, मला त्याच्यामध्ये हार घालू नका, येऊन नुसता नमस्कार करा, तो मला प्रेमाचा वाटेल.
महाराष्ट्राच्या राजकारणात एक व्यक्तिमत्व असे आहे जे नेहमीच रोखठोक आणि स्पष्ट बोलण्यासाठी ओळखले जाते, ते म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार. त्यांच्या भाषणात नेहमीच धार असते, थेटपणा असतो आणि कुठलाही मुलामा नसतो. ते कधीही शब्द फिरवून बोलत नाहीत. जे मनात असतं तेच ते स्पष्टपणे सांगतात. त्यामुळे त्यांची प्रत्येक सभा चर्चेचा विषय ठरते. असाच काहीसा माहोल बीड येथेही पाहायला मिळाला. युवा संवाद मेळाव्यात त्यांनी तरुणांना मार्गदर्शन करताना स्पष्ट शब्दात काही सल्ले दिले आणि कार्यकर्त्यांना कानपिचक्या दिल्या. त्याचबरोबर त्यांच्या भाषणातील काही वाक्यांमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. कर्मधर्म संयोगाने, आईवडिलांच्या कृपेने, चुलत्याच्या कृपेने बरं चाललंय आमचं, असे बोलून बीडच्या सभेत अजित पवार यांनी त्यांच्या राजकीय यशाचे श्रेय थेट शरद पवार यांना दिले. त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात वेगवेगळे तर्क लावले जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या फुटीनंतर अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील राजकीय संबंध दुरावले होते. पण या भाषणातील एका वाक्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. तसेच ही कबुली अनेक अर्थांनी महत्त्वाची ठरते. राष्ट्रवादीत झालेल्या फुटीनंतर शरद पवार यांच्याशी त्यांचे मतभेद चव्हाट्यावर आले होते. तरीही त्यांनी अप्रत्यक्षपणे आपल्या राजकीय आयुष्यात शरद पवारांचा वाटा महत्त्वाचा असल्याचे स्पष्ट केले. तसेच अजितदादांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शक सूचना दिल्या आणि म्हणाले, युवा कार्यकर्त्यांनी फक्त समस्या मांडू नये तर यावर उपायसुद्धा शोधायला हवेत. असे सांगताना ते म्हणाले, गाव पातळीपर्यंत आपलं संघटन केलं पाहिजे. लोकांच्या फक्त समस्या ऐकू नका, त्यांच्या चर्चांवर मार्ग काढा, त्या समस्या सोडवा. तसेच त्यांनी तरुणांना आळस दटकून कामाला लागण्याचा सल्ला दिला. प्रचार संघटन मजबूत करण्याच्या सूचनासुद्धा दिल्या. अजित पवार यांच्या भाषणातील अजून एक मुद्दा चर्चेत राहिला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की कुणीही कुठल्याही पुढाऱ्याच्या पाया पडू नये. यासंबंधी ते म्हणाले, आई बापाच्या पाया पडा, गुरूंच्या पाया पडा, पण उगाचच कोणत्याही नेत्याच्या पाया पडू नका. आजचे पुढारी पाया पडायच्या लायकीचे नाहीत. हे वाक्य अनेकांना धक्का देणारे होते. त्यांनी थेट आजच्या नेत्यांना लक्ष्य करत त्यांची लायकी विचारण्याचा इशारा केला. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांसारख्या युगपुरुषांना वंदन करण्याचे महत्त्व त्यांनी सांगितले आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे.
पण भला मोठा हार, जेवढा मोठा हार तेवढी भीती वाटते, आयला काहीतरी काहीतरी याने कुठंतरी मारली, काय मारली ती बघा तुम्ही. आणि त्याच्यामुळं ते हाराचा बोजा आहे आता आपल्या मानगुटावर. सुरती चिन्ह काही देऊ नका. कर्मधर्म संयोगाने, आईबापाच्या कृपेने, चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय आमचं. काही देऊ नका, फक्त प्रेम द्या, माझा नमस्कार घ्या, तुमचा नमस्कार करा, पायाही पडू नका. मी जाहीरपणे सांगतो, आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाही. ज्याच्या पाया पडतात त्याची हिस्ट्री आठवा. अरे म्हणाल मी कुणाच्या पाया पडलो, कुणाच्या पाया पडलो.